कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरामध्ये सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह सुरू असताना तिसऱ्या दिवशी घरोघरी गौरींचं आगमन झालं. याच पार्श्वभूमीवर ख्रिस्त गल्ली येथील बालाजी मंदिरात खांडकेकर परिवारानं गेली 25 वर्षांची परंपरा कायम ठेवत याही वर्षी एक अनोखा धार्मिक देखावा साकारला. यावर्षीचा देखावा श्री दत्तजन्म आणि श्री क्षेत्र माहूरगड या विषयावर आधारित आहे. या देखाव्यात दत्तात्रयांची विविध रूपं आणि माहूरगडाची प्रतिकृती तयार केली गेली आहे. श्री दत्तजन्म आणि श्री क्षेत्र माहूरगड महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पोहोचावा या उद्देशानं हा आगळावेगळा देखावा सादर केल्याचं खांडकेकर परिवारानं सांगितलंय.
बालाजी मंदिर देवस्थान ह्या मंदिरामध्ये 25 वर्षापासून आम्ही गौरी गणपती उत्सव साजरा करतो आहोत. तर दरवर्षी विविध उपक्रम ह्या मंदिरामध्ये आम्ही करत असतो. या वर्षीचा जो देखावा आहे ह्या 30 बाय 25 हॉलमध्ये आम्ही हा देखावा साजरा केलेला आहे. ह्या ठिकाणी श्री क्षेत्र माहूरगड हे आपण इथं दर्शनासाठी उपलब्ध केलं आहे सर्व भक्तांसाठी. तर इथं माहूरगडची रेणुका मातेचं स्थान आहे. त्यानंतर इथं मातृकुंड आहे. त्यानंतर मग दत्तात्रेयांची जन्मभूमी म्हणून माहूरगडकडं पाहिलं जातं. तर इथं दत्तात्रेयांची पण आपण आरस ह्या ठिकाणी केली आहे. दरवर्षी विविध कार्यक्रम आपण ह्या मंदिरामध्ये करत असतो. तर ह्या वर्षीचा कार्यक्रम जो आहे माहूरगड क्षेत्र हा फार भव्य दिव्य आहे आणि संपूर्ण शहरातल्या महिला इथं या ठिकाणी दर्शनासाठी व हळदी कुंकासाठी येत असतात व दरवर्षी येतात. तर ह्याप्रमाणे अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपण करत आहोत. तर गणपती उत्सव झाल्यानंतर साजरा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी गणपती गणेश उत्सव गौरी उत्सव आपण ह्या ठिकाणी करत असतो. तर ह्या वर्षीचा माहूरगड क्षेत्र व दत्त जन्मभूमी असा हा आपण कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी ह्या ठिकाणी आम्ही जे काही कार्यक्रमासाठी कार्यकर्ते आहे त्याच्यामध्ये सौ दीपाली खांडकेकर, त्याच्यानंतर मग श्रावणी खांडकेकर, संजना खांडकेकर, नंतर मीनाक्षी खांडकेकर, नंतर शिल्पा बिवलकर, श्रीनिवास खांडकेकर, वेदांत कुलकर्णी, वेदांत क्षीरसागर असे सर्व कार्यकर्ते ह्या कार्यक्रमासाठी इथं 8 दिवस झाले झटत आहे. ह्या कार्यक्रमासाठी हा भव्य दिव्य डोंगर व देवीची मूर्ती वगैरे ह्यासाठी सगळेजण कार्यरत कार्यक्रम करत आहेत. असे आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम करत असतो. यावर्षी श्री क्षेत्र माहूरगड सर्व भक्तांना विनंती आहे तर ह्या बालाजी देवस्थानमध्ये येऊन सगळ्यांनी प्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा.
मी बालाजी मंदिर खिस्तगल्ली येथे राहते. आमच्या इथे खूप वर्षापासून म्हणजे जुनी परंपरेनुसार महालक्ष्म्या गौरी गणपती उत्सव साजरा केला जातो आणि या उत्सवात आमच्या घरातले सगळेजण सहभागी होऊन विविध उपक्रम करतो. आम्ही इथं देखावे सादर करतो. तसे ह्या वर्षी आम्ही माहूरगड दत्त जन्म देखावा सादर केला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे आजच्या नवीन पिढीला, लहान मुलांना दत्त जन्म कसा झाला किंवा माहूरगड कसे आहे त्याचे सर्व वर्णन केले. बारीक बारीक गोष्टींपासून अत्री ऋषींचे आश्रम, दत्त लहान रूपात दत्त सगळं दाखवण्यात आलं आहे. माहूरगड, तिथे डोंगर, मातृकुंड, इतक्या बारीक बारीक वस्तू इथे दाखवण्यात आली. खूप म्हणजे आणि नवसाला पावणाऱ्या आमच्या ह्या महालक्ष्मी आहेत. शहरातील सगळ्या महिलांनी इथं येऊन दर्शन घेतात.
मी इथं खिस्त गल्लीत बालाजी मंदिरात शिकायला येत असतो. माझे गुरुजी उमेश खांडगेकर गुरुजी आहे. आम्ही इथं ह्यावर्षी रेणुका माता व दत्ताचं आम्ही इथं ठिकाण केलेलं आहे व आम्ही इथं महालक्ष्मीला बसवलेले आहे आणि आम्ही असेच सहकारी मदत करत असतो. आम्ही दरवर्षी हे कार्यक्रम करत असतो.
आम्ही दोघी दरवेळेस गणपती उत्सवात दोघी करत असतो आणि महालक्ष्मींच्या वेळेस आम्ही तिघीजणी सगळे मिळून महालक्ष्मींच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करतो. ह्यावेळेस आम्ही माहूरगड व दत्त गुरूंचा जन्म हे सेलिब्रेशन केलं आहे आणि दरवेळेस आमच्याकडे खूप मोठे मोठे कार्यक्रम आम्ही उत्सव साजरा करत असतो. ह्यावेळेस आम्ही माहूरगडचं जे मुलांना नवीन नवीन आता आधुनिक पिढीमध्ये काही नवीन असं कळावं म्हणून यासाठी आम्ही माहूरगड आणि दत्त गुरूंचा जन्म ही कथा सगळ्यांमध्ये घराघरामध्ये पोहोचावी म्हणून हा कार्यक्रम आम्ही केला, उत्सव केला आहे. आणि दरवेळेस आम्ही हा नवीन नवीन काहीतरी अशा आयडिया करून आम्ही करत असतो. आणि दरवेळेस आम्ही 3 दिवस असा उत्सव चालू असतो. तर गणपतीचं जेव्हा आम्ही सेलिब्रेशन करत असतो तेव्हा गौरी गणपती असे दोन्ही आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
बालाजी मंदिरामध्ये वर्षभर अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि गणेशोत्सवात गौरी गणपतीच्या निमित्तानं खांडकेकर परिवार सामाजिक आणि धार्मिक संदेश देणारे देखावे सादर करत असतो. हा देखावा पाहण्यासाठी शहरातील अनेक महिला, भाविक आणि नातेवाईक मोठ्या संख्येनं गर्दी करतात. तर याही वर्षी अनेकांनी भेट देऊन या सुंदर देखाव्याचा आणि दर्शनाचा लाभ घेतला. हा देखावा यशस्वी करण्यासाठी उमेश खांडकेकर, दीपाली खांडकेकर, मीनाक्षी खांडकेकर, संजना खांडकेकर, श्रावणी खांडकेकर, शिल्पा बिवलकर, वेदांत कुलकर्णी, वेदांत क्षीरसागर, श्रीनिवास खांडकेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.